नमस्कार साहेब, मी बोलतोय प्रदीप श्रीनाथ. मी आलो आहे इन्फलक्स ॲग्रो टेक या कंपनीकडनं आलो आहे. आजची तारीख आहे 15/2/2020. मी आलो आहे कोचूरमध्ये. कोचूरमध्ये <clears throat> या गावाचे प्रगतशील शेतकरी माननीय पंकज पंडित ह्यांच्या आपण मक्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि आपण यांचा मक्याचा प्लॉट बघत आहे. या पानांची साईज, याची ग्रीनरी, पंकज साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
पंकज शालिग्राम पंडित.
ह्या मक्याच्या प्लॉटला तुम्ही कोणकोणते प्रोडक्ट फवारणी केलेले आहेत?
ॲग्रो आपला सुपर क्रॉप, ऑलराऊंडर आणि ॲग्रीलाईफ.
हां. हां. ते वापरल्याबद्दल काय काय फरक जाणवतो आहे?
फरक म्हणजे वाढ खूप जोमान झाली याची.
हां हां.
आणि म्हणजे कमी वेळेत ग्रीप पकडली आहे.
बरोबर बरोबर. तुम्ही मगाशी काही बोलता बोलता बोला की पाती पण खूप खूप चांगलेलं आहे.
हां, पाती पण
तुम्ही दाखवू शकता मला की याची ग्रीन पानाची साईज म्हणताय तुम्ही, पाती म्हणताय, त्याला काही काही भुट्टे पण आले आहे त्याला.
पानाची साईज पण फार चवळी झाली आणि हां. हां हां.
एकंदरीत हा प्लॉट बघून तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना, तुम्ही जो रिझल्ट घेतलेला आहे, हे आमच्या शेतकऱ्यांना काय तुम्ही संदेश देणार?
इन्फ्लक्सचे प्रोडक्ट वापरावे तुम्ही.
आणि <clears throat> याबद्दल तुमची काही शंका?
नाही शंका काही. याचा रिझल्ट भरपूर खूप छान आहे.
चालतं, ठीक आहे. हां हां. तुम्ही कोणकोणत्या या प्रोडक्टला याला वापरलेलं आहे, पिकाला वापरलं आहे?
केळीला वापरला आहे.
बरोबर. अजून मक्याला वापरलेलं आहे.
हां, मक्याला वापरला.
ओके ओके, धन्यवाद सर. ठीक आहे.